नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Koffee With Kelkarच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, हल्लीच्या जगात जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंटचं नाव घेतो तेव्हा सगळ्यांची फेवरेट असते ती म्हणजे S I P. Systematic investment plan म्हणजे असा प्लॅन ज्यामध्ये तुम्ही थोडी थोडी अमाऊंट दर महिन्याला कोणत्या तरी Mutual Fund मध्ये इन्व्हेस्ट करता आणि मग कालांतराने ही अमाऊंट तुम्हाला खूप जास्त होऊन मिळते. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का अशी एक सोपी ट्रिक ज्यामुळे ही जी तुमची अमाऊंट आहे, जी तुमच्या SIP च्या टेन्युअरच्या एंडला मिळणार आहे, त्याला तुम्ही खूप जास्त वाढवू शकता. आणि तेच बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Step-Up SIP म्हणजे काय. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, Step-Up SIP ही तुमच्या नॉर्मल SIP मध्येच इन्क्लूड असते. जेव्हा तुम्ही SIP साठी ऑप्ट करता तेव्हा तुम्हाला तिकडे एक छोटासा ऑप्शन दिसतो, Step-Up S I P. Step-Up S I P ला टॉपअप SIP म्हणतात. Step-Up SIP मुळे तुम्हाला एक डायनामिक अप्रोच मिळतो तुमच्या Mutual Fund इन्व्हेस्टमेंटसाठी. जर तुमची Income Level प्रत्येक वर्षाला वाढत असेल तर तुम्ही नक्कीच या Step-Up SIP साठी ऑप्ट करू शकता. Step-Up SIP ऑप्ट केल्यामुळे कंपाऊंडिंगच्या जादूमुळे तुम्हाला जे लॉंग टर्म मिळणारे इंटरेस्ट आहेत त्याच्यात खूप जास्त फरक पडतो. Step-Up SIP दोन प्रकारचे असतात. एक तर तुम्ही प्रत्येक वर्षाला पर्सेंटेज वाईज Step-Up करू शकता किंवा अमाऊंट वाईज Step-Up करू शकता. जर तुम्हाला वाढत्या इन्फ्लेशनची चिंता आहे किंवा तुम्हाला मार्केटमधले जे अपॉर्च्युनिटी आहेत त्या ग्रॅब करायच्या आहेत किंवा तुमचं जे इन्कम वाढते त्याबरोबरच तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पण वाढवायची आहे, तर या कोणत्याही गोष्टीसाठी Step-Up SIP हा एक खूप चांगला पर्याय आहे. आता आपण बघूया की Step-Up SIP work कसं होतं. तर यामध्ये आपण दोन भाग करूया, एक तर बाय अमाऊंट आणि दुसरं बाय पर्सेंटेज. पहिलं आपण बघूया बाय पर्सेंटेज. समजा तुम्ही पाच हजाराची SIP लावली आहे आणि तुम्ही प्रत्येक वर्षाला ही SIP दहा टक्क्याने इन्क्रीज करणार किंवा दहा टक्क्याने Step-Up करणार आहे. तर पहिल्या वर्षी जी तुमची SIP ची अमाऊंट असेल ती असेल पाच हजार रुपये. दुसऱ्या वर्षी दहा टक्के Step-Up केल्यावर हीच पाच हजाराच्या अमाऊंटमध्ये पाचशे रुपये ऍड होतील आणि त्या वर्षासाठी किंवा दुसऱ्या वर्षासाठी तुमची SIP ची अमाऊंट असेल पाच हजार पाचशे रुपये. तिसऱ्या वर्षी परत पाच हजार पाचशे मध्ये दहा टक्के ऍड होतील आणि तिसऱ्या वर्षीची तुमची SIP ची अमाऊंट असेल सहा हजार पन्नास रुपये. आणि अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी दहा दहा टक्के ऍड करून तुम्ही तुमची SIP ची अमाऊंट वाढवत जाल. दुसरी पद्धत आहे अमाऊंट वाढवून. ही पद्धत ही खूप सिंपल पद्धत आहे ज्यामध्ये तुम्ही फिक्स्ड अमाऊंट प्रत्येक वर्षाला वाढवता. उदाहरणार्थ जर तुम्ही पाच हजाराची SIP लावले आणि तुम्ही दोन हजारचं Step-Up करताय, याचा अर्थ पहिल्या वर्षी तुमची SIP असेल पाच हजारची, दुसऱ्या वर्षी त्यामध्ये दोन हजार ऍड होतील आणि SIP होईल सात हजारची, तिसऱ्या वर्षी परत त्या दोन हजार ऍड होतील आणि SIP होईल नऊ हजारची. तर आता मित्रांनो आपण बघूया की तुम्ही Step-Up SIP साठी का ऑप्ट केलं पाहिजे. पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कंपाऊंडिंगची जादू. मित्रांनो, जेव्हा तुम्ही Step-Up SIP करता तेव्हा तुम्ही प्रत्येक वर्षाला तुमच्या SIP अमाऊंट मध्ये काही अमाऊंट ऍड करता. कालांतराने या अमाऊंटवर तुम्ही काही रिटर्न्स अर्न करता आणि त्या रिटर्न्सवर परत तुम्ही रिटर्न अर्न करता आणि त्यामुळे कंपाऊंडिंगच्या जादूमुळे हे फायनल मिळणारे जे अमाऊंट असेल ती खूप जास्त असेल.
दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे वाढणारा इन्कम. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना किंवा ऑलमोस्ट सगळ्यांनाच प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी सॅलरी हाईक मिळत असेल किंवा तुमचं काही Passive Income असेल आणि हे एक्स्ट्रा मिळणारे पैसे तर तुम्ही नक्कीच Step-Up SIP मध्ये वापरू शकता, ज्यामुळे तुम्हाला जे मिळणारे लॉंग टर्म रिटर्न्स आहेत ते खूप जास्त होतील. तिसरी गोष्ट म्हणजे चेंज होणारे गोल्स. मित्रांनो, जशी आपली फॅमिली वाढत जाते, फॅमिलीमध्ये नवीन नवीन मेंबर्स ऍड होत राहतात, त्याच्यामुळे आपले गोल्सही वाढत राहतात आणि त्यामुळे या वाढणाऱ्या गोल्सला जर तुम्हाला टॅप करायचं असेल तर तुम्ही Step-Up SIP नक्कीच ऑप्ट करू शकता, ज्यामुळे कालांतराने जरी तुमचे गरजा किंवा गोल्स वाढले तरी सुद्धा तुम्ही ऑलरेडी प्रिपेअर आहात त्या गोल्सला किंवा त्या गरजांना टॅकल करायला. चौथी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इन्फ्लेशन. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक वर्षी इन्फ्लेशन वाढत चाललंय आणि कालांतराने हे इन्फ्लेशन अजून वाढत राहणार आहे आणि त्यामुळे जर तुम्ही आतापासूनच Step-Up SIP सुरू केली तर इन्फ्लेशनला बीट करायला आणि तुमची जी ग्रोथ आहे ती स्टेबल ठेवायला Step-Up SIP ची नक्कीच मदत होऊ शकते. Systematic Wealth Building. मित्रांनो, जसं SIP मुळे तुम्हाला एक शिस्त लागते दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करायची, तसेच Step-Up SIP मुळे तुम्हाला शिस्त लागते प्रत्येक वर्षाला इन्व्हेस्टमेंट वाढवायची आणि त्यामुळे ती शिस्त कायम राहण्यासाठी आणि जास्तीत जास्त रिटर्न्स कमवण्यासाठी तुम्ही Step-Up SIP नक्कीच ऑप्ट करू शकता. रिटायरमेंट अमाऊंट. मित्रांनो, आपण खूप आधीपासूनच रिटायरमेंट अमाऊंट विषयी विचार करत असतो आणि त्या रिटायरमेंट अमाऊंट पर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी Step-Up SIP नक्कीच फायदेशीर ठरू शकेल. मित्रांनो, आता हे तुम्ही Step-Up SIP नक्की कसे बरं सुरू करू शकता? तर पहिलं म्हणजे तुमच्या गोलच्या अकॉर्डिंगली आणि तुमच्या रिस्कच्या अकॉर्डिंगली एक Mutual Fund सिलेक्ट करा. म्युच्युअल फंडची इनिशियल अमाऊंट टाकल्यावर तुम्हाला खाली स्टेपअप हा ऑप्शन दिसेल. आता त्याच्यात तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली सिलेक्ट करा की तुम्हाला पर्सेंटेज वाईज स्टेपअप करायचं आहे की तुम्हाला अमाऊंट वाईज स्टेपअप करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या स्टेपअपची फ्रिक्वेन्सी सेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला फायनल अमाऊंट आणि मॅक्झिमम डेस्टिनेशन अमाऊंट म्हणजे तुम्हाला SIP पिरियड संपल्यावर किती अमाऊंट मिळू शकते याची एक कल्पना येईल. यानंतर तुम्हाला फायनल अमाऊंट जी भरायची आहे ती दाखवली जाईल. मित्रांनो, आता आपण बघूया की Step-Up SIP कधी सुरू केली पाहिजे. पहिलं आणि महत्वाचं म्हणजे जर तुमचं वय कमी आहे तर तुम्ही नक्कीच Step-Up SIP सुरू केली पाहिजे. जेवढ्या लवकर तुम्ही SIP आणि Step-Up SIP सुरू कराल तेवढा तुमच्या कॉर्पसला ग्रो व्हायला वेळ मिळेल आणि कंपाऊंडिंगच्या जादूमुळे तुम्ही खूप लवकर फायनान्शियली फ्री होऊ शकता किंवा तुमच्या टार्गेट पर्यंत पोहोचू शकता. जर तुमचं स्टेबल आणि कन्सिस्टंट इन्कम आहे आणि तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक वर्षी तुम्हाला काही ना काही हाईक मिळणार आहे तर तुम्ही नक्कीच ही Step-Up SIP सुरू करू शकता. जर तुमचं ऍडिशनल इन्कम आहे किंवा तुम्ही काहीतरी Passive Income जनरेट करताय जे व्हेरिएबल असू शकतं पण काही ना काहीतरी अमाऊंट तुम्हाला दर महिन्याला मिळतेय तर याही बेसिसवर तुम्ही Step-Up SIP सुरू करू शकता. जर तुमचे काही वेल डिफाईन्ड गोल्स आहेत, म्हणजे जर तुम्हाला घर घ्यायचंय किंवा तुमच्या रिटायरमेंटसाठी अमाऊंट जमा करायची तर त्या अमाऊंट पर्यंत किंवा तो गोल पर्यंत लवकर पोहोचण्यासाठी तुम्ही Step-Up SIP सुरू करू शकता. मित्रांनो, आता आपण बघूया काही फायदे टॉपअप SIP चे. पहिला आणि महत्वाचा फायदा म्हणजे Step-Up SIP मुळे तुम्ही दर वर्षाला थोडी थोडी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट मध्ये इन्क्रीज करत जाता. म्हणजे तुमच्या डोक्याला ताप राहत नाही की पुढे जाऊन आपले खर्च वाढणार आहेत तर आपली इन्व्हेस्टमेंट पण वाढली पाहिजे. ही एक शिस्तबद्ध पद्धत आहे ज्यामुळे तुम्ही प्रत्येक वर्षाला थोडी थोडी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट मध्ये वाढवू शकता. Power of compounding. Step up S I P सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. जेवढी तुम्ही प्रत्येक वर्षाला अमाऊंट वाढवत जाता आणि त्यावर तुम्हाला कंपाऊंडिंग इफेक्टचा फायदा होतो, तुमची अमाऊंट खूप जास्त वाढते.
याचंच आपण आता एक एक्झाम्पल बघूया.
तर मित्रांनो, आता आपण एक एक्झाम्पल बघूया Step-Up S I P चा आणि हे बघूया की SIP आणि Step-Up S I P यामध्ये नक्की किती अमाऊंटचा डिफरन्स येऊ शकतो. आपण एक सेम एक्झाम्पल घेऊया की मी मंथली वीस हजार रुपयाची SIP लावतोय. माझं एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न मी बारा टक्के पकडतोय आणि टाइम पिरियड जो मी पकडतोय तो आहे वीस वर्षांचा. आता मित्रांनो बघा की तुमची इन्व्हेस्टेड अमाऊंट जी आहे ती अठ्ठेचाळीस लाख रुपये. रिटर्न जे त्याच्यावर येणार आहेत ते येणार आहेत एक करोड एकावन्न लाख ब्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये आणि म्हणजे टोटल अमाऊंट जी असणार आहे ती साधारण दोन कोटीच्या आसपास असणार आहे. आता हेच जर आपण Step-Up S I P ने बघायचं झालं तर बघा, मी इकडे परत वीस हजार रुपयाची अमाऊंट टाकतोय आणि अॅन्युअल स्टेपअप मी दहा टक्क्याचा करणार आहे. Expected rate of return me same पकडलाय बारा टक्के आणि टेन्युअर जो पकडलाय तो आहे वीस वर्षांचा. आता आपण बघूया मित्रांनो, तुमची जी टोटल इन्व्हेस्टेड अमाऊंट होईल एक करोड सदतीस लाख सेहेचाळीस हजार, तुमची एस्टिमेटेड रिटर्न होईल त्याच्यावर दोन कोटी साठ लाख एकतीस हजार चारशे एकतीस आणि तुमची टोटल व्हॅल्यू जी होईल ती साधारण चार कोटींची होईल. मित्रांनो, तिकडे आपल्याला दोन कोटीची व्हॅल्यू मिळत होती. दर वर्षाला तुम्ही फक्त दहा टक्के Step-Up S I P केली तर तुमची व्हॅल्यू ही डबल होते. ऑलमोस्ट चार कोटी तुम्हाला मिळतं जर तुम्ही दहा टक्के स्टेपअप केलं तर.
Long term wealth creation, जेव्हा तुमच्याकडे असा एक गोल असतो जो खूप वर्षांनी येणार आहे, उदाहरणार्थ तुमची रिटायरमेंट झाली किंवा तुम्हाला एखादं घर घ्यायचंय, तर त्यासाठी ही Step-Up S I P खूप फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, जसं आपण बघितलं की Step-Up S I P वापरून तुम्ही तुमचे गोल्स हे लवकरात लवकर अचीव्ह करू शकता. पण मित्रांनो, काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजे ही Step-Up S I P opt करण्याआधी. Step-Up S I P opt करण्याआधी तुम्हाला तुमचं Financial Goals क्लिअर असले पाहिजे. त्याबरोबर तुम्हाला ही कल्पना असली पाहिजे की प्रत्येक वर्षाला तुमची अमाऊंट किती वाढू शकते किंवा तुम्ही किती ऍडिशनल प्रत्येक वर्षाला कमवू शकता, आणि जर ते नाही आहे तर ती अमाऊंट मिळवण्यासाठी तुम्ही काही Passive Income कमवू शकता का. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या Mutual Fund किंवा Step-Up S I P चं रेग्युलर मॉनिटरिंगही करायचंय. तुम्हाला प्रत्येक तीन महिन्याला किंवा प्रत्येक सहा महिन्याला तुमची SIP व्यवस्थित बघायची आहे की तिने किती रिटर्न्स दिले आहेत आणि तुमच्या गोल्सच्या अकॉर्डिंगली हे रिटर्न मिळत आहेत का. मार्केट कमी जास्त होतं आणि त्यामुळे रिटर्न्सही कमी जास्त होतात, पण ऑन अन ॲव्हरेज जो तुम्ही प्रोजेक्ट केला तेवढं रिटर्न्स तुम्हाला Mutual Fund मधनं मिळायला हवं. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. जर तुम्हाला काही सजेशन असतील किंवा तुम्हाला आम्हाला काही टॉपिक सुचवायचे असतील तर तुम्ही नक्कीच खाली कमेंट करा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तुम्ही देत असलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटूया Koffee With Kelkarच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला कंपाऊंडिंगची जादू कशी होते याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा आणि जर तुम्हाला सरकारच्या सुकन्या समृद्धी योजना स्कीम बद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.